आणि या गावचे युवकसुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. दादा, नाव काय तुमचं?
Pankaj Nivrutti Baritkar,
शिक्षण काय झालं आपलं?
MBA finance.
मग आपण शिक्षण घेतलं आणि एवढे वर्ष या संगमनेर तालुक्यामध्ये राहत आहे. एकूणच संगमनेर तालुक्याच्या विकासाबद्दल एक तरुण म्हणून तुमची भूमिका काय आहे?
संगमनेरमध्ये भरपूर विकास झालेला आहे. साहेबांचं योगदान चांगलं आहे. 40 वर्षांमध्ये जे योगदान झालेलं नाही ते योगदान भरपूर आहे साहेबांचं. एकनिष्ठ कार्यकर्ते आहे ते. आजपर्यंत बाकीचे आमदार सगळे बदल करते, पक्ष याच्यात जाते, पण साहेबांची निष्ठा ही हे खूप म्हणजे काँग्रेससाठी लय मोठं योगदान.
पण एक संगमनेर तालुक्यामध्ये एक युवक म्हणून वावरत असताना एकंदरीतच जो विकास झाला तो युवकांच्या दृष्टिकोनातून विकास चांगल्या पद्धतीने झालाय का?
हा, या भविष्यासाठी विकास साहेबांनी भरपूर केलेला आहे हा. आणि इथून पुढे बी साहेबांचं असंच कार्य राहणार आहे आणि साहेबांच्या पाठीमागे आम्ही आहे.
शेतकऱ्यांसाठी काही काम केलेत का?
शेतकऱ्यांसाठी त्यांनी कारखान्यात खूप मोठं योगदान केलेलं आहे. त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. परत दूध संघातर्फे नवी पिढी योगदान चांगलं चालू आहे त्यांचं. म्हणजे काहीतरी त्यांना दुधापासून 2 रुपये आले पाहिजे शेतकऱ्यांसाठी, ते पण योगदान साहेबांचं आहे, चांगलंच आहे.
आणि जर इथून पुढे जर आपल्या संगमनेर तालुक्याचा विकास करायचा असेल तर कोण निवडून यायला पाहिजे, काय वाटतं?
साहेबांशिवाय काय आता सध्या साहेब बी एक असे व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याविषयी मी बोलणं म्हणजे असं त्यांच्यासारखे माणूस नाही अजून इथं महाराष्ट्रामध्ये असं.
एक सामान्य माणूस म्हणून त्यांच्याजवळ आपण पोहोचलो तर आपली कामं होतात का?
हो, 100% कामं होतात. साहेबांपर्यंत गेलं तर साहेब कधी नाही कोणाला काहीच नाही म्हणत नाही.
शिक्षणाच्या दृष्टिकोनातून साहेबांनी काय प्रगती केली इकडे?
शिक्षण त्यांनी चांगल्या प्रकारे अमृतवाहिनी कॉलेज ठेवले, परत सह्याद्री कॉलेज, त्यांच्या असे भरपूर म्हणजे युवकांसाठी चांगले प्रेरणा आहे. संगमनेरमध्ये विकास चांगला आहे. संस्थान म्हणजे शिक्षण हे महत्त्वाचं आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तसं त्यांचं हे ध्येय चांगलं आहे.
म्हणजे इकडच्या युवकांना शिक्षण घेण्यासाठी बाहेर जावं लागत नाही?
नाही, बाहेर जावं नाही लागत ना, इथं भरपूर योग्य शिक्षण आणि सगळं सहकार पण चांगलं आहे आणि साहेबांचं नियोजन हे सगळं व्यवस्थित आहे.
योग्य तो शिक्षण उपलब्ध आहे. चालेल, धन्यवाद. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव आकाश थोरात आहे.
आपण एक तरुण आहात आणि संगमनेर तालुक्यामध्ये वावरत आहात, तर संगमनेर तालुक्याच्या एकंदरीतच विकासाबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, उत्कृष्ट. पहिले सांगायला गेलं साहेबांविषयी एकदम बाकीच्या तालुक्यांव्यतिरिक्त संगमनेर तालुका नक्कीच चांगलाच विकसित झालेला आहे आणि यामागचं कारण म्हणजे एकमेव बाळासाहेब थोरात साहेब. आता थोड्याशा झाल्याच चुका मागच्या पंचवार्षिकला, पण मग आता पुढच्या वेळेस सुधारून घेतील आणि पुढील विकासाच्या दृष्टीने पुढचं पाऊल टाकतील असंच.
बघा, एक तरुण म्हणून सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो आपल्याला की तो म्हणजे शिक्षण. तर बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात काय प्रगती करण्यात आली आहे?
नक्कीच नक्कीच. बाकीच्या तालुक्यात आपण विचार केला तर संगमनेर तालुक्यात मुलांसाठी किंवा सर्वांगीण विकासासाठी नक्कीच विविध संस्था आहेत. साहेबांच्या मार्फत कॉलेजेस आहेत, मेडिकल कॉलेज आहे आपलं, ग्रॅज्युएशन कॉलेजेस भरपूर असे चांगले केले साहेबांनी.
म्हणजे शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला बाहेर जावं लागत नाही शिक्षणाच्या महत्त्व.
नाही, नक्कीच. ते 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 बाब त्या बाबतीत संगमनेरकर हे आहेत त्यासाठी.
आणि एकंदरीतच इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल बोललो आपण तर काय वाटतं, संगमनेरचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं गेलेलं आहे 40 वर्षात
खूपच एकदम छान आहे ते. हो, नियोजन आहे सगळं, व्यवस्थित आहे सगळं.
नियोजनबद्ध पद्धतीने? आणि आता एक युवक म्हणून तुला काय वाटतं, जर संगमनेरचा विकास करायचा असेल तर कोण निवडून आलं पाहिजे?
नाही, नक्कीच साहेबांशिवाय पर्याय नाही असं मला तरी वाटतं.
म्हणजे तुमचं कल हा साहेबांच्या साईडूनच असणार.
Yes, definitely.
चालेल, धन्यवाद.
Thank you.